तिरी, हे तिरी, काय आहे? अरे, कॉम्प्युटरला काहीतरी झालंय वाटतं. नेहमीसारखा तो सुरू दिसत नाहीये. मला असं वाटतंय की आपण त्याचा कॉम्प्युटर वापरतो हे सीडला समजलंय आणि म्हणूनच त्यानं तो लॉक केला असेल. मेरी, कम्प्युटरला बूट कर ना. ओहो, आता तो काय करायला गेलाय हे माहिती आहे मला. मला वाटलेलंच तू काहीतरी वेडेपणाच करणार, अगदी असाच. मी जेव्हा बुटिंग असं म्हणालो तेव्हा माझ्या म्हणण्याचा अर्थ बुटाने मार असा नव्हता. तू करतोय त्याला लाथ मारणे म्हणतात. हं? हे बघ मेरी, कम्प्युटर स्टार्ट किंवा रिस्टार्ट करणं यालाच बूटिंग म्हणतात. बूटिंगचे दोन प्रकार आहेत, कोल्ड बूट आणि वॉर्म बूट. बंद केलेला कॉम्प्युटर सुरू करण्याला कोल्ड बूट म्हणतात. आता पहिल्यांदा आपण कोल्ड बूट कसं करायचं ते पाहूया. का बंद झालं हे आता? थांब रे, मला माहिती आहे काय करायचं ते. विंडोज लोड व्हायच्या क्रियेमध्ये काही अडथळा आल्यास आपल्याला CPU वरचं पॉवर बटन दाबलं पाहिजे आणि यालाच वॉर्म बूट असं म्हणतात. आता आपण वॉर्म बूट कसं करायचं ते पाहूया. मिरी, आता मला वाटतंय की बूटिंगचा खरा अर्थ तुला समजला असेल, हो ना?